नमस्कार, मी मिस अश्विनी लोढा, डायटिशियन म्हणून सु सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये असते. आज आपण बघणार आहे की एक आयडियल पर्सनच्या लाईफमध्ये काय काय लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स असायला हवे to maintain a healthy lifestyle. Firstly, आपल्या अ, पूर्ण डेमध्ये आपण फॉर्टी फाईव्ह मिनिट्सचं वॉक हे कंपल्सरीली इन्क्लूड करायला पाहिजे, जेणे करून आपल्या बॉडीचे जे मेटाबॉलिझम आहे ते मेंटेन असतं. सेकंडली, सॅलड्स दोन्ही वेळा इन्क्लूड करायला पाहिजे किंवा त्याचं सबस्टिट्यूट म्हणजे आपण सूप पण इन्क्लूड करू शकतो. आत्ता सध्या सीझनेबली अवेलेबल जे व्हेजिटेबल्स असतात, जे लिफी व्हेजिटेबल्स असतात, ते तुम्ही सूप किंवा सॅलडद्वारे इन्क्लूड करू शकता. थर्ड थिंग, फ्रूट्स जे असतात, एक सर्विंग फ्रूट कंपल्सरी घ्यायला हवं. ते कुठलंही फ्रूट तुम्ही घेऊ शकता. सुमारे अकरा ते बाराच्या दरम्यान तुम्ही जर घेतलं तर ते व्यवस्थितपणे डायजेस्ट होतं. थर्ड थिंग, तुम्हाला जर सकाळी जमत असेल तर कंपल्सरी अर्धा एक तास तरी एक्सरसाइज करा किंवा मग योगा करा. रिसेंटली झुंबा किंवा एरोबिक्ससुद्धा वर्कशॉप्स आहेत, ते पण तुम्ही करू शकता. त्यानंतर ऑइल जे असेल ते एकच तुम्ही ऑइल कंटिन्यू यूज न करता व्हेरायटी ऑफ ऑइल्स यूज करू शकता. रिफाईंड ऑइलपेक्षा फिल्टर ऑइल किंवा कोल्ड प्रेस, म्हणजे जे आपण घाणीमधून प्रोडक्शन असतं, ते ऑइल तुम्ही इन्क्लूड करू शकता. आणि जास्त तेलकट तुपकट असेल ते पदार्थ ते तुम्ही अवॉइड करायला हवे. आणि बॅलन्स डाएट नक्कीच मेंटेन करायला पाहिजे. सर्व फूड ग्रुप्स तुम्ही इन्क्लूड करायला पाहिजे, जेणेकरून you will live a very healthy life. Thank you.